श्री स्वामी समर्थ. नामावर ज्याचा विश्वास नाही तो सदैव भटकत राही, त्यात कसले सुख नाही, तो नेहमी चिंताग्रस्त राही. त्यामुळे स्वामी नामावर विश्वास ठेवा आणि चिंतामुक्त राहा, संकटमुक्त राहा. चला तर मग आज छान असा उपाय सांगणार आहे. तर बघा, घरात पती पत्नीचे पटत नाहीत, सतत भांडणे होतात, कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडणे होतात. तर बघा, असं कोणतंही परिवार नाही, असं कोणतंही घर नाही, असं कोणतंही कुटुंब नाही, असं कोणतंही जोडपं नाही जिथे वादविवाद होत नाहीत. तसं वादविवाद होतच राहतात. जिथं प्रेम आहे तिथं वादविवाद थोडाफार तरी होतो, पण थोडाफार झालेला ठीक आहे. जिथे जास्त वादविवाद होतो, क्षुल्लक कारणावरून, थोड्या थोड्या कारणावरून वादविवाद नवरा बायकोचे होतात, एकमेकांचं ऐकायचं नाही आणि एकमेकांचं कसलंच पटत नाही. जर नवऱ्यानं काही बोललं तर बायकोनं ऐकत नाही आणि बायकोनं काही सांगितलं तर नवरा ऐकणार नाही. असे जर वादविवाद होत असेल तर नक्की हा उपाय करा. चला तर मग काय उपाय आहे मी थोडक्यामध्ये सांगणार आहे. व्हिडिओ खूप मोठा घेणार नाही, कारण तुम्हालाही बघायला कंटाळा येऊ नये, त्यामुळे अगदी 5च मिनिटाचे व्हिडिओ करते. फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत जा. आवडल्यास नक्की शेअर करा, नवीन असाल तर फॉलो करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका आणि शेअर करीत जा बरं का, जेणेकरून याचा फायदा दुसऱ्याला सुद्धा झाला पाहिजे, समोरच्याला, त्यामुळे शेअर करीत जा, बरोबर का नाही? तर बघा, छोट्या छोट्या कारणावरून, क्षुल्लक कारणावरून भांडणं होतात, तर त्यासाठी उपाय सांगणार आहे. तर आपल्याला गुरुवार करायचे आहेत, 11 गुरुवार कडकडीत करायचे आहेत, उपवास करायचा आहे. आता तुमचे परत हे येतील की बाबा कमेंट, उपवास करायचा का, कसं करायचं, काय नाही, पूजा मांडायची का? जर पूजा मांडायची असेल तर पूजा मांडा. आणि पूजा जर आपल्या घरामध्ये दत्त महाराजांचे, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, फोटो असेल तर पूजा मांडली नाही तरी चालते. तर बघा, आपल्याला 11 गुरुवार करायचे आहेत आणि संकल्पयुक्त गुरुवार. प्रत्येक कोणतीही सेवा करा, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, कोणतीही सेवा करा, संकल्प केल्याशिवाय पूर्ण होत नाही. तर अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे. जवळपास स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तर तिथं जाऊन नारळ, खडी साखर, अगरबत्ती अर्पण करून या आणि स्वामी समर्थ महाराजांना सौभाग्यासाठी प्रार्थना करा. म्हणजे तुमचे सौभाग्य टिकून राहावं आणि तुमच्या जे नवरा बायकोमध्ये मतभेद आहेत, जे कटकटी आहेत, भांडणं होत आहेत, त्यांनी आपल्या परिवाराला खूप त्रास होतो. त्यामुळं ते जे आहेत ते तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना सांगून या आणि त्या दिवशीपासून गुरुवार सुरू करा. तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून हे गुरुवार सुरू करू शकता.
तर काय करायचं आहे आपल्याला, अगदी कडकडीत गुरुवार करायचा आहे, काहीसुद्धा खायचं नाही, फक्त पाणी, नारळ पाणी, चहा, ज्यूस असं पिऊ शकता, बाकी दुसरं काहीच खायचं नाही. दिवसभर कडकडीत उपवास करायचा आहे. दत्त महाराजांचा फोटो, मूर्ती असेल तर संध्याकाळच्या टाइमला दत्त महाराजांचा फोटो, मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर एक फळ असं नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे, किंवा आपल्या घरात काही नैवेद्य केला असेल तर ते नैवेद्य दाखवायचं आहे आणि सूर्यास्तानंतर आपण उपवास सोडायचा आहे. बस कडकडीत हे 11 गुरुवार करायचे आहेत. त्यासोबतच काही सेवा पण करायची आहेत. तर सेवा काय करायच्या आहेत, तर 11 वेळेस तारक मंत्र करायचा आहे आणि ते पंचामृत करायचं आहे. 11 वेळेस तारक मंत्र करून पंचामृत करायचं आहे, ते तुम्ही पती पत्नीने प्यायचं आहे. ज्यांचे भांडणं होतात नवरा बायकोचे त्यांनी हे पाणी प्यायचं आहे पंचामृत, आणि घरात थोडंसं शिंपडायचं आहे. आपल्या चारी बाजूला घरामध्ये सगळीकडं शिंपडायचं आहे. असे 11 गुरुवार आणि तारक मंत्राचं पंचामृत तुम्हाला 11 गुरुवार होईपर्यंत रोज करायचं आहे. रोज तुम्हाला 2, 3, 4 गुरुवारमध्येच प्रचिती येते. एकदा करून बघा, 100% लाभ होतो, 100% फायदा होतो आणि नवरा बायकोमधले प्रेमसुद्धा वाढतात. सौभाग्य तुमचं टिकून राहतं. नक्की ही सेवा करून बघा. त्यासोबतच जर जमत असेल तुम्हाला गुरुवारी तर ही पोथी आहे सारामृत पारायण. तर हे बघा, सारामृत पारायण ही पोथी आहे. तर तुम्ही याचे अध्याय वाचू शकता 21. जर तुमच्याकडे वेळ असेल आणि याचे अगदी एक एक पानाचे अध्याय असतात. केंद्रामध्ये, मठामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या ही पोथी मिळून जाते, 50 रुपयाला पोथी आहे. तर यामध्ये 21 अध्याय आहेत. दर गुरुवारी तुम्ही सकाळी स्नान करून देवासमोर बसून, स्वामी समर्थ महाराज दत्त महाराजांच्या मूर्तीसमोर बसून तुम्ही हे 11 हे अध्याय वाचायचे आहेत. 21 अध्याय, एक मांडी, एकदा बसलं तर उठायचं नाही 21 होईपर्यंत. अगदी एक तासामध्ये तुमचे हे अध्याय होऊन जातात. थोडंसं संस्कृतमधून आहेत. हे अध्याय वाचायचे आहेत. 11 माळी तारक मंत्राचा जप करायचा आहे आणि ते पंचामृत करून दोघा नवरा बायकोने प्यायचं आहे. झालं तर 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचे नाम स्मरण करा, नामाचा जप करा. बस इतकी सेवा करायची आहे, बाकी दुसरं काहीच नाही. अशी तुम्हाला 11 गुरुवार करायचे आहेत. सुतक आले, पाळी आली तर सोडून द्यायचे आहेत. तसं तर पाळीमध्ये धरत नाहीत, पण आपण जी काही सेवा करतो स्वामी समर्थ महाराजांची ती खूप पवित्र सेवा आहे, त्यामुळे पाळीमधले नाही धरले तरी चालतं. फक्त तुम्ही पाळीच्या वेळेस तुम्ही नामस्मरण करू शकता, अगदी बाजूला बसून नामस्मरण करू शकता, इतकं करायचं आहे. आणि तुमची इच्छा असेल की आपल्याला हे गुरुवार जाऊ द्यायचं नाही तर त्या दिवशी तुम्ही सेवा करू शकता. असा कोणताही नियम नाही की पाळीमध्ये सेवा करायची नाही, करू शकता, चालतं सगळं. तर हे तुमच्यापर्यंत व्हिडिओ आला, तुम्ही नक्की सुरुवात करा या सेवेला. अगदी सोपी 11 कडकडीत गुरुवार करायचे आहेत. अगदी काही खायचं नाही, चहा पाणी पिऊ शकता. परत संध्याकाळच्या टायमला एखाद्या फळाचा किंवा घरात काही स्वयंपाक केला असेल, अगोदर तर फळाचा नैवेद्य दाखवा दिवसभरात आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर काही स्वयंपाक केलेला आपल्याला खायला ते नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर आपण सुद्धा उपवास सोडायचा आहे आणि सौभाग्यासाठी प्रार्थना करायची आहे दत्त महाराजांना, स्वामी समर्थ महाराजांना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि हे एक मांडी पारायण आणि 11 तारक मंत्र, 11 माळी जप ही सेवा करायची आहे. नक्की करून बघा, तुम्हाला 100% फायदा होतो. श्री स्वामी समर्थ. आवडल्यास नक्की शेअर करा, फॉलो करा आणि नवीन असाल तर फॉलो करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.